नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला टायटल बघून घाबरून जाऊ नका. टायटल मी का दिलंय, कारण ही बातमी जी आहे ना ही देशाभराची बातमी आहे. नवी दिल्ली न्यूजपेपर दिली बातमी आहे, आपलं शिक्षण मंत्रालयाकडून मिळालेली माहिती आहे. सो महाराष्ट्राबद्दल मी माहिती देतोच, पण सुरुवातीलाच तुम्हाला क्लिअर करतो की देश लेवलची, देश पातळीची बातमी आहे. देशामध्ये जर विचार केला 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. सो या ठिकाणी देशामध्ये 8 हजार शाळा अशा आहेत की ज्या बंद पडू शकतात. या ठिकाणी जे शिक्षक बघितले तर शिक्षक असे आहेत, 20,817 शिक्षक असे आहेत की ज्यांना वर्षभर काहीच काम नाही, कारण ते 8,000 शाळांमध्ये शिकवतात. ते अशा शाळा ज्या बंद पडण्याच्या मार्गावर आहे, कारण तिथे शून्य प्रवेश शाळा म्हणतो आपण. शून्य प्रवेश शाळा काय, शून्य प्रवेश शाळा मी सांगतो पुढे तुम्हाला, आणि एक शिक्षक शाळा किती आहेत ते पण तुम्हाला मी सांगतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लगेच याच्यावरती विचार करू नका. हा व्हिडिओ कोणी म्हणाल की सर तुम्ही थंबनेल असं का दिलं, बाबा रे हे थंबनेल याच्यासाठी दिलं की ही देशाची स्थिती अशी आहे, देशामध्ये ह्या शाळेंच्या संख्या अशा आहेत म्हणून ते थंबनेल तसं आहे. तुम्ही जर विचार करत असाल महाराष्ट्रासाठी दिलं की नाही, मी शेवट लिहिले ना महाराष्ट्राचं काय, महाराष्ट्राचं काय ते पण मी तुम्हाला सांगतो, पहिले समजून घ्या. पण तत्पूर्वी टीईटीच्या बॅचेससाठी तुम्ही जर एनरोल होऊ इच्छित असाल तर बॅचेस अवेलेबल आहे. त्याचबरोबर सीटीटीची डेट पण अनाऊन्स झालेली आहे. सो सीटी तुम्हाला जर करायची असेल तर सीटीसाठी आपल्याकडे बॅच अनाऊन्स आहे, ती बॅच पण तुम्ही जॉईन करू शकता, सीटीच्या बॅचेस बघू शकता. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. लोकमतने ही दिलेली बातमी आहे, कधीची बातमी आहे ही बातमी आहे 27 ऑक्टोबर 2025 ची बातमी आहे. नवी दिल्लीकडून आलेली ही बातमी आहे. बातमीची हेडिंग तुम्ही बघून लगेच समजून जाईल तुम्हाला. 8,000 शाळा रिकाम्या, रिकाम्या म्हणजे ज्या ठिकाणी एकही विद्यार्थ्याने ऍडमिशन घेतलेला नाही. मग अशा 8,000 शाळा आहेत, त्या 8,000 शाळांमध्ये विचार केला तर असे किती शिक्षक आहे, जवळपास राऊंड फिगरमध्ये 20,000 शिक्षक आहेत जे ज्यांच्या शाळेमध्ये प्रवेशच नाही कुणाचा, विद्यार्थीच नाहीये, हे फुकट पेमेंट घेत आहेत. इथे लिहिले बरं का मी, विद्यार्थी म्हणून तुम्ही बघत असाल, शिक्षक म्हणून बघत असाल तर नीट विचार करा मी काय म्हणतोय. मी जे म्हणतोय हे फक्त तुम्हाला इथे सांगतोय, विथ प्रूफ दाखवतोय की बातमी आलेली आहे. बरं, ही बातमी जी दिलेली आहे हिचं पूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगतो. काय ह्या बातमीमध्ये बघा, पहिलेच त्यांनी सांगितलंय, शिक्षण मंत्रालयाचा खुलासा, यंदा शून्य प्रवेश शाळांमध्ये घट झाली असं त्यांचं म्हणणं आहे. शून्य प्रवेश शाळा, आता शून्य प्रवेश शाळा म्हणजे काय बरं? शून्य प्रवेश शाळा म्हणजे ज्या शाळेमध्ये एकही ऍडमिशन झालं नाही, शून्य प्रवेश आहे त्या ठिकाणी, त्याला म्हणतो आपण शून्य प्रवेश शाळा. या शाळा किती आहेत तर बघा इथे नंबर त्यांनी दिलेला आहे. देशभरातील, मी देशाची बातमी सांगतोय, जवळपास 8,000 शाळांमध्ये 2024-25 मध्ये, म्हणजे आत्ताच हे वर्ष चालू आहे 24-25 आणि 25-26, मागचा 24-25 चा अहवाल त्यांनी इथे मांडलेला, 25-26 चा अहवाल पुढे येईल. 24-25 या शैक्षणिक वर्षात एकाही विद्यार्थ्याने प्रवेश घेतला नाही असे शिक्षण मंत्रालयाच्या ताज्या आकडेवारीतून स्पष्ट झाले आहे. या शून्य प्रवेश असलेल्या किती शाळा आहेत या सध्या? किती शाळा आहेत या? 8 हजार शाळा आहेत, ज्यामध्ये एकाही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला नाही, अशा देशभरातल्या शाळा आहेत. कोणी सांगितलंय? शिक्षण मंत्रालयाचा अहवाल आहे. दुसरं, या शून्य प्रवेश असलेल्या शाळांमध्ये तब्बल किती शिक्षक आहे? तब्बल किती शिक्षक आहे? 20,817 शिक्षक आहे, ज्या की ह्या 8,000 शाळांमध्ये कार्यरत आहे, त्यांची नियुक्ती आहे, जिथे एक पण विद्यार्थी शिकायला येत नाही, फक्त बेंचच समोर आहे. शिक्षक येतात, बेंचकडे बघतात, प्रेझेंट लावतात आणि निघून जातात. अशा 8,000 शाळा, असे 20,817 शिक्षक आहे. ओके, आता पुढे म्हणजेच आता यांनी काय म्हटले ते वाचतोय मी, नाही तर शिक्षक म्हणून तुम्ही बघत असाल तर मला तुम्हाला अजिबात दुखवायचं नाही, पण नीट लक्षात मी काय म्हणतोय. म्हणजेच एवढे शिक्षक फुकटचा पगार घेत आहेत तरी यंदा शून्य प्रवेश शाळांमध्ये 5,000 घट झालेली आहे. म्हणजे 5,000 शाळांमध्ये ऍडमिशन झालंय ऍटलिस्ट, नाहीतर ह्या शाळांची संख्या किती होती? 13,000च्या आसपास होती. मात्र आता ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षाचा अहवाल जो या वर्षी बघतोय, 8,000 शाळा शिल्लक आहे ज्यामध्ये शून्य प्रवेश आहे. पुढे त्यांनी काय सांगितलं बघा, या शिक्षकांचं काय आणि शाळांचं काय. मग मी सुरुवातीला टाकलेला आकडा असा होता की मग अतिरिक्त शिक्षक आहे का? बघा, आता शाळा जर बंद केला तर शिक्षक काय होणार? अतिरिक्तच होणार ना. शाळा बंद झाला तर शिक्षक अतिरिक्तच होणार आहे. मग शाळा बंद होणार का? मग त्या शाळा बंद करण्याचे निकष आहे, लगेच बंद करत नाही. त्यांनी सांगितलं की घट झाली आहे, कमी झाला आहे. पूर्वी किती होते? 13,000 होते, आता 8,000 आहे. म्हणजे शाळा लगेच बंद केल्या जात नाही, त्याच्यावरती विचार केला जातो, ठेवल्या जातात, काही वर्षासाठी वाट बघितलं ते आणि मग बंद केलं जातं. मग त्यानुसार बघितलं तर घट झालेली आहे. मग त्यामध्ये काय घट झाली ते पण मी तुम्हाला सांगतो, शाळांचं काय होणार ते पण मी तुम्हाला सांगतो. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक शिक्षक शाळांमध्ये उत्तर प्रदेश आघाडीवर आहे. आता एक शिक्षक शाळा काय ते पण मी तुम्हाला सांगतो, परत तिकडे घेऊन जातो तुम्हाला. बघा, एक शिक्षक शाळा म्हणजे काय, ज्या शाळेमध्ये फक्त एकच शिक्षक आहे, तोच मुख्याध्यापक आहे, तोच शिक्षक आहे, तोच सहशिक्षक आहे, तोच शिपाई, तोच कारकून, तोच लेखक वगैरे काय असेल तो, लिपिक टंक लेखक असेल तो, सगळं एकच शिक्षक सगळी शाळा हँडल करतो. असो एकच शिक्षक असणारा शाळा किती ते मी तुम्हाला सांगतोय. सर्वाधिक शून्य प्रवेश शाळा पश्चिम बंगालमध्ये. बघा, एक शिक्षक शाळा, त्याबद्दल पहिले तुम्हाला सांगतो. अशा एकच शिक्षक असणारा शाळा किती आहे? 1 लाख. यावरती मी पाठीमागे व्हिडिओ घेतलाय, तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. एकच शिक्षक असलेल्या देशभरात शाळा किती आहे? 1 लाख शाळा आहे. महाराष्ट्रात आहे का? येस आहे ना महाराष्ट्रात. आकडा दाखवतो मी तुम्हाला. उत्तर प्रदेशामध्ये शून्य प्रवेश 81 शाळा आहे. किती आहे? युपी मध्ये 81 शाळा अशा आहेत की ज्यांच्यामध्ये ऍडमिशनच नाही मुलांचे, शून्य प्रवेश आहे. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने सलग 3 वर्ष, आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या, काय म्हणतोय मी इथे, नीट लक्षात घ्या इकडे. आता बघा, राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने सलग 3 वर्ष विद्यार्थ्यांचा प्रवेश न झालेल्या शाळांची मान्यता रद्द करण्याची तयारी सुरू केली आहे. म्हणजेच काय, 3 वर्ष वाट पाहिली जाते, तिसऱ्या वर्षी जर ऍडमिशन झालंच नाही तर मात्र शाळा बंद होणार, असा हा निकष सांगतोय. हे आलेली बातमी न्यूजपेपरला, लोकमतला आजच्या पेपरला आहे, बघा लक्षात घ्या. दुसरं काय, देशभरात 1 लाखाहून अधिक एक शिक्षक असलेल्या शाळा कार्यरत आहेत, ज्यात 33 लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. म्हणजे बघा विरोधाभास आहे. इकडे काय सांगतोय, एका बाजूला आकडा सांगतोय की 8,000 शाळा अशा आहेत, बघा 8,000 शाळा अशा आहेत की ज्यामध्ये विद्यार्थीच नाहीये, 0 0 आहेत. इथे शिक्षक किती आहे, 20,000 प्लस शिक्षक आहे ज्यांना काहीच काम नाहीये, ज्याला यांच्या भाषेत म्हटलं तर फुकटचा पगार घेतात. आणि दुसरीकडे काय सांगितलं जातं, 1 लाख शाळा अशा आहेत, किती 1 लाख, इथे 8,000 म्हटलं मी, किती 8,000 शाळा म्हटलं मी, आणि इथे किती शाळा आहेत, 1 लाख शाळा अशा आहेत की ज्यांच्यामध्ये एकच शिक्षक आहे आणि विद्यार्थी किती आहे, 33 लाख आहे. आता नेमकं काय बाबा, मॅनेजमेंट चुकतंय की काय चुकतंय? असं कसं होणार आहे? 33 लाख शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवायला एकच शिक्षक आहे, म्हणजे एकूण एक शिक्षक असणारा शाळा किती आहे, 1 लाख आहे. किती आहे, 1 लाख शाळा आहे ज्यामध्ये एकच शिक्षक आहे. 1 लाख शाळा आहे ज्यामध्ये इथले बघा एकच शिक्षक आहे आणि तो 33 लाख विद्यार्थ्यांना शिकवतो. 33 लाख म्हणजे जवळपास एका शाळेत किती संख्या आहे तुम्ही बघा ना, 1 लाख शाळा सरासरी म्हणूया आपण, ती कमी जास्त असू शकते, पण सरासरी विचार करा 1 लाख शाळांमध्ये 33 लाख विद्यार्थी आहे, म्हणजे जवळपास एका शाळेत 33 विद्यार्थी आहे आणि 33 विद्यार्थ्यांमागे एकच शिक्षक आहे. मग आरटीच्या नियमानुसार 20 विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षक पाहिजे, 33 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे सरासरी म्हणतो मी, कुठे कमी जास्त 100% असणार आहे. टू the point जर गेलो आपण प्रत्येक शाळेने आहे तर हे वेगवेगळे आकडे तुम्हाला. आणि इकडे सांगताय की 8,000 शाळा अशा जिथे शिक्षक विद्यार्थीच नाहीये, शिक्षक फुकटचा पगार घेत आहे. म्हणजे असं झालंय की एका शिक्षकावरती एका ठिकाणी खूप ओव्हरलोडेड आहे आणि एका ठिकाणी शिक्षकाला काही शिकवायचंच नाहीये, शिकवायचंच नाहीये. अरे अशी डायरेक्ट विरोधाभास आकृती ही समजते मी काय बोलतोय तुम्हाला, असं घडतंय. आता त्यामध्ये बघा इथे घ्या, आंध्र प्रदेशात अशा शाळांची संख्या सर्वाधिक आहे, म्हणजे एकच शिक्षक असणारा सर्वाधिक शाळा कुठे आहे, आंध्र प्रदेशमध्ये आहे. सेकंड नंबर कोणाचा लागतो, युपीचा लागतो. थर्ड नंबर कोणाचा आहे, झारखंडचा आहे. आणि फोर्थ क्रमांक जो लागतो तो लागतो महाराष्ट्राचा, ज्यांच्यामध्ये एकच शिक्षक आहे. एक शिक्षक असणारा शाळांचा नंबर जर बघितला तर महाराष्ट्र फोर्थ रँकवर आहे संख्येनुसार, लक्षात घ्या. मग कर्नाटक, मग लक्षद्वीप ह्या राज्यांचा क्रम लागतो. ओके, पुढे घेऊन जातो मला मी. बघा या राज्यात नाहीत शून्य प्रवेश शाळा, महाराष्ट्रात शून्य प्रवेश असणारी शाळा एक पण नाहीये. बघा तुम्ही हरियाणा, महाराष्ट्र, आता बरेच राज्य, सगळेच राज्य आहे, तर महाराष्ट्रामध्ये शून्य प्रवेश असणारा शाळा नाही आहेत ऍडमिशन. दुसरं, सर्वाधिक शून्य प्रवेश असणारी शाळा कोणती आहे? पश्चिम बंगालमध्ये. किती आहे? 3812 शाळा आहेत. त्यानंतर इथे काय, इथे शिक्षक किती? जवळपास 17,965. त्या 20,000मध्ये सर्वात जास्त शिक्षक इथेच आहे जे फ्रीमध्ये पेमेंट घेत आहे सध्याच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर. 3812 शाळा ज्यांच्यामध्ये विद्यार्थ्यांचे ऍडमिशन नाहीये आणि शिक्षक 17,965 ज्यांना काही शिकवायचंच नाहीये. नंतर दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? तेलंगणा. तिथे काय 2245 शाळा रिक्त आहेत, विद्यार्थीच नाही आहे आणि शिक्षक किती तिथे? 1016 शिक्षक आहे. हेच झाले जवळपास 18,500 किंवा 19,000. राहिले मग थोडे शिक्षक आहे. कोणते? मध्य प्रदेश 463 शाळा आहे आणि 223 शिक्षक रिक्त आहे. असं शिक्षण मंत्रालयाची आकडेवारी. देशातील शून्य प्रवेश शाळांची संख्या गेल्या वर्षाच्या तुलनेत, गेल्या वर्षी अशा किती शाळा होत्या? 12,954 शाळा ज्यांच्यामध्ये शून्य प्रवेश होता. या वर्षी शाळा किती आहे? 7,993, जवळपास 8,000 आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं नाही. मग हा मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो की एक शिक्षक शाळांमध्ये उत्तर प्रदेश आघाडीवर आहे. उत्तर प्रदेश नसून ते कोण आहे? पश्चिम बंगाल आहे. पुढचा आकडा तुम्हाला सांगितलं मी, पश्चिम बंगालमध्ये आहे. सो हे आकडे लक्षात घ्या. 2022-23 मध्ये ही आकडा 1,18,190 होता. 22-23 ला, 23-24 ला घटून कमी होऊन 1,10,971 झालाय, 6% घटलाय. म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त शाळा आहे ज्यांच्यामध्ये एकच शिक्षक आहे. आता हे सांगायचा उद्देश असा आहे की एका ठिकाणी तुम्हाला शिक्षक बसलेले दिसतात आणि एका ठिकाणी ओव्हरलोडेड दिसतात. सो हे सुद्धा कॅल्क्युलेशन किंवा हे मॅनेजमेंट करावं लागणार आहे. ओके, पुढचा मुद्दा की महाराष्ट्रामध्ये अशी शाळा किती आहे? शून्य प्रवेश असणारा शाळा महाराष्ट्रात नाही, मात्र एकच विद्यार्थी असणारा शाळा किती महाराष्ट्रात? 390. हा पण आकडा त्यांनी न्यूजपेपरने दिलेला आहे, काही दिवसापूर्वी मी घेतला आहे. 2 विद्यार्थी असले 568 शाळा आहेत, 3 विद्यार्थी 716 शाळा, 4 विद्यार्थी 715, 5 विद्यार्थी 779, अशा एकूण शाळा 3158 आहे ज्यांच्यामध्ये 1 ते 5 विद्यार्थ्यांची संख्या, 1 2 3 4 किंवा 5 विद्यार्थी शिकतात. अशा शाळा किती आहेत? 3158 आहे. स्वतः आयुक्त शिक्षण विभाग सचिंद्र प्रताप सिंग यांनी पण सांगितलेलं आहे. हे मुद्दे मी तुम्हाला पहिले क्लिअर केलेले आहे. आता दुसरा मुद्दा महत्वाचा अपडेट आहे, संच मान्यतेची कामे पूर्ण अपूर्ण, नोव्हेंबरचं वेतन रखडणार. हा पण मुद्दा मी सांगितलाय की शिक्षकांचं वेतन थांबणार. का थांबणार? जर ह्या शिक्षकांनी ज्यांना ज्यांना कामं दिली, ज्या ज्या शाळेला कामं दिली आहेत त्या शाळेमधील कर्मचारी सगळ्यांचंच जर त्यांनी UDISE जर संच मान्यतेनुसार विद्यार्थ्यांची पटसंख्या अपडेट नाही केली तर या शाळेच्या या शिक्षकांचं प्लस त्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट नोव्हेंबरचं थांबणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे काय बघा, अनुदानित शाळांना प्रक्रिया पूर्ण कराव्यात मार्गदर्शन केलेलं आहे वेळोवेळी. का संच मान्यतेनुसार जर हे पटसंख्या अपडेट केली नाही तर शाळेला किती पटसंख्या आहे, किती शिक्षक आहे, किती अतिरिक्त होतात, किती समायोजन करावं लागणार आहे किंवा किती ठिकाणी कोणते शिक्षक अपॉइंट करावं लागणार आहे हे काढणं, ही माहिती घेणं शक्य होणार नाही. सो ही माहिती अपडेट करणं गरजेचंच आहे आणि त्याच्यामुळे शिक्षक भरती पण रखडलेली आहे, पवित्र पोर्टल पण रखडलेलं आहे. का? कारण ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी पण अपडेट होत नाही, त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो. डेट एक्सटेंड करत करत आता ऑक्टोबर एंड पर्यंत त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही अपडेट करा, नाही केलं तर तुमचं पेमेंट आम्ही थांबवणार, असं स्पष्ट सांगितलंय. बघा, शालेय शिक्षण विभागाच्या उपसचिवांनी विद्यार्थी पटसंख्येमुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त ठरू नयेत म्हणून 25-26च्या संच मान्यता अंतिम करण्यासाठी आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यासाठी 20 ऑक्टोबर पर्यंतची मुदत दिली होती. अनुदानाचा प्रकार आणि आधार प्रमाणित विद्यार्थ्यांची संख्या स्पष्ट नमूद करणे प्राचार्य मुख्याध्यापकांसाठी आवश्यक आहे. ही माहिती पूर्णपणे न भरल्यास संबंधित शाळांतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा नोव्हेंबरचे वेतन रखडणार आहे. प्रलंबित कामकाज तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश सहसंचालकांनी सर्व संबंधित माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना शुक्रवारीच दिलेले आहेत. सो संच मान्यतेसाठी हे सगळं अपडेट करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस होणार आहे. सो या महत्त्वाच्या अपडेट मी तुम्हाला दिले. पहिला मुद्दा तुम्हाला सांगितलं 8 हजार शाळा बंद होणार का? मी तुम्हाला सांगितलं 3 वर्ष जर असंच राहिलं शून्य प्रवेश शाळा तर त्या बंद करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहे. दुसरा मुद्दा, 20,000 प्लस शिक्षकांना फुकट पेमेंट आहे. 20,000 म्हणजे अतिरिक्तच म्हणूया. जर त्या शाळा बंद केल्या तर अतिरिक्तच होतील ते 20,000 शिक्षक होतील की नाही? बरं, महाराष्ट्रात आहेत का असे? नाही, महाराष्ट्रात शून्य प्रवेश शाळा नाहीच आहे, नाहीच आहे. नीट लक्षात घ्या मी काय बोलतोय. विनाकारण माझ्या शब्दांचा किंवा मी सांगण्याचा किंवा थंबनेलचा वेगळा अर्थ लावूच नका. मी त्याला एक्सप्लेन करतोय, हे नीट समजून घ्या. आणि नाही समजलं तर विनाकारण कमेंट टाकू नका. तर समजून घ्यायचं नाही आणि कमेंट काहीतरी टाकायचे असं पण करू नका. समजदार आहात तुम्ही, शिक्षक आहात तुम्ही, नीट समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. आणि तिसरा मुद्दा, महाराष्ट्रात काय तर ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. महाराष्ट्रात काय, महाराष्ट्रामध्ये शून्य प्रवेश शाळा नाही, महाराष्ट्रामध्ये शून्य प्रवेश शाळा बंद करण्याची प्रोसेस होणार नाही आहे आणि अतिरिक्त होण्याचे चान्सेस नाहीच आहे महाराष्ट्रामध्ये. लक्षात घ्या मी काय सांगतोय. हा बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे अतिरिक्त होणार आहे, त्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहे. काय संच मान्यता 24-25 लागू झाली आहे तर बऱ्याच ठिकाणी पटसंख्येनुसार शिक्षक अपॉइंट करायचं म्हटलं तर अतिरिक्त आणि समायोजन हे प्रोसेस होणारच आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्रात बऱ्या प्रमाणात जागा रिक्त आहेतच. आता ही फक्त आकडेवारी समोर यायला पाहिजे. प्रॉपर आकडेवारी शिक्षण विभागाने दिली तर हे सगळ्यांना कळेल आणि लवकरच पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन होऊन शिक्षक भरती होईल. सो याबाबत तुमचं मत काय ह्या तिन्ही गोष्टींवरती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला व्हिडिओ तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढची अपडेट ह्या चॅनलवर तुम्हाला मी देणार आहे आणि प्रत्येक अपडेट मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवत असतो. मी माझं बोलत नाही, मी सांगत असतो. एखादी वेळ माझ्याकडे राहिली तर मला कमेंटमध्ये टाका, सर हे तुम्ही बोललात हे कशावरून बोललात, याचं प्रूफ द्या. मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला प्रूफ देईल, पण नक्की देईल. ओके, सो तुमच्या मित्रांना, तुमच्या शिक्षक मित्रांना नक्की शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.